शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या तेरा डबल झिरो सात या बियाण्याची तोडणी चालू केल्या. बुकिंग शेतकऱ्यांनी केलंय, त्यांची रोपं आता एक महिन्यानं आपण देण्यासाठी स्टार्ट करणार आहोत. ऊस आता इथं मागं आहे आपल्या, आता थोडा इथला गड्डा सोडलाय. जवळपास चौदा पंधरा सोळा कांड्यापर्यंत कांड्या ह्याला आता सध्या आहेत. रोपं कुणाला हवे आहेत त्यांना रोपं देखील मिळणार आहेत. ऊस जर अखंड कुणाला हवा असेल तर ऊस देखील नगावर दर आहे तो देखील मिळणार.